हाय, हॅलो, नमस्कार. मी पूनम नवीन व्हिडिओमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे 14 तारीख आणि आज आहे गुरुवार. तर 14 ऑगस्ट आहे, उद्या 15 ऑगस्ट आहे. तर स्वातंत्र्य दिन अर्थातच, आणि तो आपण सगळ्यांनी मिळून सेलिब्रेट पण करायचा आहे. बघूया, आम्हाला जमलंच लवकर उरकलं घरातलं तर आम्ही जाणार आहे सेलिब्रेट करायला. तर आजचा दिवस, उद्या गोकुळाष्टमी पण आहे, तर त्याची पण तयारी करायची आहे. मी दरवर्षी म्हणजे माझं लग्न झाल्यापासून मी एक दोन दुसऱ्या वर्षीपासून एक 3-2 वर्ष झाले मी करत असते श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी. रात्री करते ते मी डेकोरेशन छान मस्तपैकी मला होईल तेवढं मी करत असते आणि ते मी करणार आहे. ह्या पण उद्या पण करणार आहे, तर त्याची पण तयारी मला करायची आहे. मार्केटमध्ये जायचं आहे, परत त्याचं डेकोरेशनचं साहित्य, जरा फुलं, पूजेसाठी काही लागणारं सामान ते पण सगळं खरेदी करायचं आहे. तर आणि घरातली पण भरपूर कामं आहेत अजून, घरात पण भरपूर कामं आहेत. तर चाललंय आवरायचं अजून. श्रीशाला आंघोळ घालायची अजून बाकी आहे. मला तर उरकतच नाही एकटीला, काय करू आणि काय नको असं होतंय. तिचं मध्ये आधे चालूच असतं जरा इकडं तिकडं. ती काम करायला लागलं की माझ्यापाशीच येऊन उभी राहते, पायाला धरते आणि उभी राहायचा प्रयत्न करते. त्यामुळे मग माझं एकसारखे कंटिन्यू असं माझं काम होतच नाही आहे. थोडं गॅप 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 देऊनच माझं काम होत असतं. तर बघूया आता, मी लागली आहे तयारीला. देव पण चांगले घासून स्वच्छ करून ठेवायच्या उद्याच्या पूजेसाठी. तर अजून झाडलोट बाकी आहे, आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे, श्रीशाची आंघोळ बाकी आहे. तर बघूया, अजून हरताळका पण रंगवायच्या, ते मी हरताळका रंगवण्यासाठी घेतलेत. इथं ना मी आता मला एक ऑर्डर आली होती 100 हरताळकांची, तर मी त्या रंगवण्यासाठी घेतल्या. ते दिवसभर तर काहीच जमत नाही आहे हरताळका रंगवण्यासाठी, मला वेळच मिळत नाही आहे. वेळ मिळाला तरी श्रीशा मला काय हरताळका रंगवून देत नाही. तर त्यामुळं मी आहे ना संध्याकाळीच ती झोपल्यानंतरनंच आम्ही रंगवतो. ते पण मला थोडेफार मदत करते ते. आणि ते ऑफिसवरनं आल्यानंतर मग आमचं सगळं स्वयंपाक जेवण हे ते झाल्यानंतर निवांत मग ती झोपल्यानंतर आम्ही थोड्याशा हरताळका रंगवतो. तर एवढ्या रात्री रंगवल्यात, अजून बाकी आहेत, ह्यात अर्धेच कलर झालेले आहेत भरून. पूर्ण झाल्यानंतर पण मी तुमच्याशी शेअर करील. आणि अजून एवढ्या कॅरेटमध्ये आहेत, एवढ्या आहेत. ही हरताळका आहे ना गेल्या वर्षी केलेली आहे. ही गेल्या वर्षीच्या अशी पूर्ण हरताळका होती रंगून. तर ह्याच्या अजून थोडासा कलर म्हणजे साड्याच भरल्या त्या अजून, आणि गोरा कलर दिला आहे, बाकी अजून काहीच नाही. अजून भरपूर काम आहे. त्याला निळा कलर द्यायचा आहे, पिढ्याचा कलर द्यायचा आहे, नेलपेंट लावायची आहे, टिकली लावायची आहे, बांगड्या भरायच्या, ते सोनेरी कलर द्यायचा आहे आणि केस भरायचे आहेत. भरपूर काहीतरी आहे. मला तर हे ओरडत होते, पण मीच एक ऑर्डर आली ती म्हणून घेतल्या, आणल्या आणि रंगवण्यासाठी चालू केलं आहे. पण बघूया आता कसं होते, ते तर पूर्ण केलंच पाहिजे. आणि अजून ह्या पण हरताळका आहेत. ह्या हरताळका मोठ्या आहेत.
ही हरतालिका आहे ना मोठी आहे, मोठ्या मोकळ्या केसांची आहे. आणि ही हरतालिका आहे ती छोटी आंबाड्याची वाली आहे. तर बाहेर पण तुम्हाला आहे ना गाड्यांचा आवाज येत असेल, मी बोलतीये पण गाड्यांचा आवाज येत असेल. बाहेर रस्ताच आहे ना लागून, त्यामुळं गाड्यांचा आवाज येत असेल. तर बाहेर पण वातावरण असं काहीसं आहे. आणि इथं श्रीशाचं चाललंय TV बघणं. बघा श्रीशा कशी उभी राहिली आहे. काय करती, कशी उभी राहिली तू? छान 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 छान. बाय कर, बाय कर, बाय बाय कर श्रीशा, बाय बाय कर, बाय कर ना. हॅलो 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 कर, हॅलो कर, हॅलो कर ना बाळा. हाय बा, हां हॅलो हॅलो करते श्रीशा. छान छान आहे ना, छान छान हॅलो करते. श्रीशाला इथं गाणी लावून दिलेली आहेत, चाललंय तिचं. मी घर घेते, झाडलोट करते जरा, बाकी आवरते अजून. हे रूम आवरायची आहे मला, बेडशीट क्लीन करायचे अजून, बाकी सगळं काही आहे. तर उरकते, भेटूया थोड्या वेळानंतर. तर इथं ना मला ना गोकुळाष्टमी सेलिब्रेशन करायची आहे, तर त्यासाठी जे काही मटेरियल लागणार होतं ते घेण्यासाठी आम्ही बाहेर पडलो आहोत. मला ना मेडिकलमधून पण एक दोन औषधं घ्यायची होती, त्याच्यासाठी आम्ही पहिल्यांदा मेडिकलमध्ये गेलो आणि नंतर मग मार्केटमध्ये फुलं हे घेऊन आम्ही घरी परतणार आहोत. तिथला काही व्हिडिओ मी घेतला नाही, तर बघू. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही आज दिवसभर मी काम केलं आणि बाहेरसुद्धा जाऊन आलो. तर श्रीशा उद्या कृष्ण जन्माष्टमी आहे, तर श्रीशासाठी मला राधाचा ड्रेस घ्यायचा होता, तर तो खरेदी केला. आणि अजून मेडिकलमध्ये पण भरपूर कामं होती, ती केली. आणि उद्या मार्केटमध्ये म्हणजे उद्या पूजेसाठी काय साहित्य लागणार आहे, फुलं, हार, उदबत्ती, हळदी कुंकू काय आहे माझ्याकडं, पण जे हळद संपली होती ते काय असं बाकीचं थोडंफार घेऊन आलो आम्ही. फळं हे ते जरासं घेऊन आलो. आणि मी श्रीशासाठी आहे ना मस्त एक ड्रेस घेऊन आले, ते तुम्हाला दाखवते. छान आहे, मोठा आहे पण तिला मोठा आहे थोडासा ड्रेस, तिच्या मापाचा नाही आहे आणि घेतला तर भरपूरच छोटा होता, त्यामुळे म्हटलं पुढच्या वर्षी पण आणि दुसऱ्या कार्यक्रमांना पण उपयोगी होईल म्हणून मग असा घेतला. बसून जाईन तिला, करेन उद्याच्या दिवस कसं तरी ॲडजस्ट. आणि एक वरचा.
आणि ही तिची ओढणी.
बघ तुला ड्रेस किती छान आहे.
आणि हे ना मी देव्हाऱ्यात टाकायला एक वस्त्र आणलं, छान मिळालं, स्वस्त होतं जरासं म्हणून आणलं. हे एक वस्त्र आणलं लाल कलरचं वेल्वेटमधून. आणि मी श्रीशासाठी आहे ना खास एक अशी माळ आणली आहे मोत्याची, मला आवडली. मला मागच्या वेळेसच घ्यायची होती पण ती काही भेटली नाही, आत्ता दिसली मला, आवडली आणि आणली. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये, उद्याचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, पाहायला विसरू नका. आणि मस्त असं मी कृष्ण जन्माष्टमी साजरी सेलिब्रेट करणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ बघत राहा आणि नक्की आवर्जून बघा. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, सगळ्यांना शुभरात्री. श्रीशाचं अजून चाललेली आहे मस्ती, श्रीशा अजून काही झोपलीच नाही. हो का श्रीशाची, हो का श्रीशाची मस्ती अशी चालूच आहे, झोपतच नाही आहे ती. किती झोपवण्याचा प्रयत्न केला ना तरीसुद्धा ती झोपतच नाही आहे, चालूच आहे तिचं. किती ओरडा आणि कितीही काही करा, झोपतच नाही. कधी झोपणार आहे काय माहिती.
तो बसली बसायला शिकली ती.
श्रीशा कधी झोपणार आहे तू? कुणाची माळ आहे ती? माझी आहे. दे दे मला, दे दे मला, दे. छान छान आहे. हॅलो कर, हॅलो कर, hello.
Bye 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 कर.
नाही, माळच पाहिजे आता तिला, पाहिजे म्हणजे पाहिजेच. कुठली गोष्ट तिच्या हातातून घेतली तरी तिला राग येतो. चला व्हिडिओ मी व्हिडिओचा एंड करते. सगळ्यांना शुभरात्री, बाय बाय.